स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती परत एकदा तुमच्यासाठी एक छान अशी वस्तू घेऊन आलेली आहे, एक छान अशी गोष्ट घेऊन आलेली आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे की आपली जी राखी पौर्णिमेचा ऑफर होता तो आज कुंचमसाठी आजपर्यंत होता. तर भरपूर ताईंनी अजूनही व्हॉट्सॲपवर मेसेज केलेले आहेत. तर ज्यांचे ज्यांचे व्हॉट्सॲपवर मेसेजेस आहेत, आलेले आहेत, त्यांना सर्वांना कुंचमच्या ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे. ज्यांनी म्हणजे आता बघा, आता मी हा अकरा वाजेच्या दरम्यान व्हिडिओ टाकला आहे, तर म्हणजे सकाळपर्यंत ते ज्यांचे कोणाचे व्हिडिओ मला मेसेजेस मिळतील त्यांना सगळ्यांना ऑफर प्राईजमध्ये मिळेल. आणि तुम्ही अजूनही कुंचम जे आहे ते ऑर्डर करू शकता. त्याची डिटेल्स मागण्यासाठी मला फक्त आणि फक्त इथे दिलेल्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा, दिलेल्या नंबरवर. त्यामुळे आणि तुम्हाला सांगते, मागच्या दोन तीन व्हिडिओमुळे आपल्या सर्व ताईंचे सर्व ताईंचे इतके सुंदर प्रतिसाद आले आणि त्या प्रतिसादामुळे आपल्याकडे जे कुंचम आहे ते बऱ्यापैकी खूप साऱ्या ताईंनी आता त्यांच्याकडे ह्या श्रावण महिन्यात, ह्या गौरी गणपतीत त्यांना त्याचे पूजन करायचे आहे आणि नक्कीच ते करणार आहेत. तर तुम्हाला सुद्धा जर का ह्या श्रावण महिन्यात ह्या कुंचमची पूजा करायची असेल, महालक्ष्मीची सेवा करायची असेल, महालक्ष्मी आराधना करायची असेल, का करावी ही आराधना? तर घरातली सुख समृद्धी, कर्जमुक्ती आणि संकटांना दूर करण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, जसं आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो त्याच पद्धतीने हे लक्ष्मी कुंचम, धनलक्ष्मी कुंचम व्रत किंवा धनलक्ष्मी कुंचम सेवा ही केली जाते, ज्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा एकत्र केली जाते. आणि ही सेवा कशी करायची, का करायची, कधी करायची, उत्तर पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, कोणत्या दिवशी करायची, ह्याचं पूर्णपणे माहिती पत्रक माझ्याकडे तुम्हाला ह्या कुंचम बरोबर मिळत असतं. आणि आतापर्यंत ज्या ताईंना कुंचम बरोबर समजा गेलं नसेल तर त्यांना पी डी एफ पाठवलं जातं. तर आत्ता ज्या ताईंनी सगळ्यांनी कुंचम मागवलेलं आहे किंवा ज्यांच्याकडे जात आहे त्यांना ह्या कुंचम बरोबर खूप सुंदर सुंदर वस्तू मिळतात. त्यामध्ये तुम्हाला मोती शंख आणि त्याचबरोबर हे सुंदर चार इंचाचं कुंचम आणि त्याचबरोबर तुम्हाला मिळत आहे महालक्ष्मी स्तोत्र हे पुस्तक आणि हे एक छोटं वस्त्र, जे वस्त्र चौकोनी किंवा लाल दोन्हीपैकी कोणतंही एक असू शकतं, जे अवेलेबल असेल ते वस्त्र तुम्हाला मिळेल, म्हणजे वस्त्र नक्की मिळणार. त्याचबरोबर ही ताटली ज्यावर तुम्ही कुंचम ठेवून पूजा करणार आहात आणि त्या कुंचमवर कॉइन्स, पितळाचे कॉइन्स येणार आहेत, अष्टलक्ष्मी कॉइन्स येणार आहेत पाच. त्यामध्ये ह्या कुंचममध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मागच्या व्हिडिओजमध्ये माझी सांगायची राहिली होती की ह्या कुंचमची सेवा जी आहे, आपण कसं वैभव लक्ष्मीमध्ये सोन्याची, चांदीची, नाण्याची पूजा करतो, तसंच या कुंचममध्ये चांदीची पूजा केली जाते, सोन्याची पूजा केली जाते. शक्यतो चांदी ह्यामध्ये पूजलं जातं. मग तुमच्याकडे छोटीशी चांदीची वस्तू असेल, चांदीचा कॉईन असेल, चांदीची काहीही वस्तू असेल, तुम्ही ह्या कुंचम बरोबर ठेवून पूजा पूजा करू शकता. मी माझा इथे वरती व्हिडिओची लिंक देते, ज्यामध्ये मी मी स्वतः पूजा कशी केली होती ही मी तुम्हाला दाखवेल. आणि मी माझ्या कुंचम पूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आणि चांदीचा कॉईन ज्यामध्ये माता लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती असतात ते कसे ठेव ठेवून मी कशी मांडणी केली होती अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवेल. आणि त्याचबरोबर ह्याबरोबर वापरले जाणारे साहित्य जे आहे ते सुद्धा तुम्हाला ह्या कुंचम बरोबर येतात. म्हणजे बघा, त्या साहित्यामध्ये जे जे काही मिळतं तेही तुम्हाला मी आता दाखवते. हे सगळं साहित्य तुम्हाला कुंचम बरोबरच येतं आणि हे कुंचम बरोबर येणारं जे साहित्य आहे या साहित्याला तुम्हाला जर का मागवायचं असेल, साहित्याला नाही फक्त साहित्य हवं असेल तर तेही तुम्ही मागवू शकता. फक्त कुंचम हवं असेल तर फक्त कुंचमही मागवू शकता आणि कुंचमचा पूर्ण सेट साहित्यासहित मागवायचा असेल तर तोही तुम्ही मागवू शकता, काहीही हरकत नाही. आता बघा यामध्ये साहित्य काय काय येतं मी तुम्हाला दाखवते. साहित्यामध्ये तुम्ही बघू शकता की यामध्ये कवड्या आहे, गोमती चक्र आहे, कमळगट्टाचे बी आहे, लघु नारळ आहे, पांढरे म्हणजे सिल्वर आणि गोल्डन कमळाची फुलं, पाच सिल्वर फुलं, पाच कमळाची फुलं हे मिळणार आहे. आणि त्याचबरोबर लाल गुंजा असणार आहे. आणि त्याबरोबर अजून काय काय साहित्य टाकणं गरजेचं आहे, म्हणजे पूजा पूजेमध्ये घेणं गरजेचं आहे, जसं वेलची झालं, लवंग झालं, दालचिनी झालं, हळकुंड, लाल हिरव्या पिवळ्या बांगड्या, लाल हिरव्या पिवळ्या बांगड्या जे मी इथे फोटो दाखवतेय त्या बांगड्या सुद्धा तुम्हाला अकरा अकरा तुम्हाला मिळतील. त्या अकरा अकरा बांगड्या सुद्धा तुम्हाला वेगळ्या घ्याव्या लागतील त्यामध्ये. त्याचबरोबर पंचरत्न, इथे पंचरत्न आणि बांगड्यांचा फोटो दाखवते मी तुम्हाला. तर ते बा अकरा अकरा बांगड्या, अकरा लाल, अकरा पिवळ्या, अकरा हिरव्या अशा बांगड्या, त्याचबरोबर पंचरत्न आणि अजून जे काही लागणारं साहित्य असतं ते तुम्हाला नक्कीच याबरोबर मिळेल. ऑफर प्राइस जी होती त्यानंतर अगदी थोडी, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये बघा. ऑफर प्राइस जर का सर्वांना परवडत असेल तर ही जी रेग्युलर प्राइस आहे ही सुद्धा सगळ्यांना परवडेल आणि ती काहीच वाढलेली नाहीये. मी तुम्हाला सांगते तुमच्या सर्वांसाठी अजिबात वाढलेली नाहीये, जशी आहे तशामध्ये तुम्हाला खूप सुंदर ह्याच्यामध्ये मिळणार आहे. तर एवढं सुंदर कुंचम तुम्ही घेणार आहात, त्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा करणार आहात. त्याबरोबर त्यासाठी माता लक्ष्मीकडे जेव्हा आपण आपल्या घराच्यासाठी सुख समृद्धी मागतो तर आपण पन्नास शंभर रुपयासाठी कशाला बघायला हवं, कारण जर का आपण पन्नास शंभर रुपयासाठी नाही बघितलं तर आपल्याला देवी त्याच्या दहा काय शंभर पटीने आपल्याला देणार आहे. आणि आपण सेवा करताना कधीही म्हणजे म्हणते ना की बार्गेनिंग म्हणा किंवा नक्की बघा आपल्या सुखात सुखी संसारासाठी आपण नक्कीच करायला हवं. पण काय असतं काही गोष्टी जिथे माझा हा हेतू आहे की आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत, आपल्या सर्व लक्ष्मी भक्तांपर्यंत, आपल्या सर्व ताई दादांपर्यंत आपली ही कुंचम सेवा पोहोचायला हवी. अख्ख्या पूर्ण भारतात, भारताच्या बाहेर आपल्याला ही कुंचम सेवा पोहोचवायची आहे. आपल्याला ही पूर्ण संपूर्ण भारतात, संपूर्ण भारताच्या बाहेर आणि आपल्या महाराष्ट्रात अगदी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला ही कुंचम सेवा पोहोचवायची आहे. त्यामुळे मी सांगते खूप जणांनी अगदी तीन चार दहा असे असे कुंचम घेतलेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या घरी द्यायचे असतील, त्यांना त्यांच्या बहिणींना द्यायचे असतील, आईला द्यायचे असतील. म्हणजे कसं असतं घेतले तर एक एकत्र घेतात. समजा दोन बहिणी असतील, दोन जावा असतील, दोन नंदा असतील किंवा आई आणि काकू असतात. म्हणजे बघा, घरातल्या जणी वेगळ्या वेगळ्या जर राहत असेल तर जो तो आपल्या आपल्या घरासाठी सेवा करतो. आणि कुंचमची सेवा केल्याने तुम्हाला सांगते, माता लक्ष्मीच्या समोर साधा तुपाचा दिवा तुम्ही लावला ना, तुपाचा दिवा लावलेला सुद्धा कधी वाया जाणार नाही. कारण माता लक्ष्मी कधीच तुम्हाला नाराज करत नाही. ती एक दिवस तुम्हाला असा दिवस दाखवेल, पण दुसऱ्या दिवशी ती तुम्हाला उभारी आणेल आणि तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ ती दाखवेल. आणि त्याचबरोबर बघा, ही कुंचमची जी ऑफर आहे ती ऑफर आज आता बघा, आज मी हा रात्री शूट केलेला आहे व्हिडिओ आणि आता तुम्ही बघत आहात, हरकत नाही. ज्यांचे कोणाचे व्हॉट्सअप मेसेज आलेले असतील की ताई मला कुंचम ऑफर हवी आहे, कुंचम ऑफरमध्ये मला कुंचम सेट ऑर्डर करायचा आहे, तर लगेचच्या लगेच मेसेज करा. ज्यांचे मेसेजेस आले असतील त्यांचे कुंचम ऑर्डर करण्यात येतील, त्यांच्यापर्यंत ऑर्डर पाठवण्यात येतील, लवकरात लवकर डिस्पॅच होतील. त्यामुळे ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या. सगळ्यांनी पटापट कुंचम आपले बुक करा. खाली दिलेल्या नंबरवर फटाफट मेसेज करा, व्हॉट्सॲप करा आणि डिटेल्स मागून घ्या आणि तुम्ही तुमचं कुंचम आजच बुक करा. कारण येत्या गणपती मध्ये, गौरी गणपतीमध्ये, आता ये चालू श्रावणमध्ये तुम्ही ही पूजा नक्कीच करू शकता. परत नवरात्रात आपल्याला नऊ दिवस करायची बरं का, कुंचम सेवा नवरात्रात नऊ दिवस करायची आहे. ती कशी करायची पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगणार आहे. त्याचबरोबर गौरी गणपतीमध्ये गौरी गणपतीच्या तीन दिवसाची अखंड कुंचम सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ती पण तुम्हाला कशी करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि श्रावण महिन्यातल्या येत्या पुढच्या शुक्रवारी, शेवटच्या शुक्रवारी तुम्हाला कशी पूजा करता येईल कुंचमची हेही मी तुम्हाला सांगणार आहे. कारण माझा शब्द आहे की तुम्ही जर का ह्या ऑफर प्राइसमध्ये आत्ता कुंचम बुक केला तर नक्कीच तुम्हाला शेवटचा शुक्रवार हा कुंचम सेवा करता येईल. आणि आपल्याकडे एवढ्या कमी किमतीत, इतक्या कमी किमतीत कुंचम कुठेच भेटत नाहीये. तर माझा हा प्रयत्न आहे की आपल्या सगळ्या ताई दादांपर्यंत हे कुंचम पोहोचवावं आणि त्यांनी ही कुंचम सेवा करून त्यांच्या आयुष्यात भरभराटी आणावी आणि सुख समृद्धीने त्यांचं घर भरावं. हीच स्वामीचरणी प्रार्थना. ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या, तुमच्या कुंचम बुक करा. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, पंचरत्न आहे, श्रीयंत्र आहे, रुद्रयंत्र आहे, आपल्याकडे कमळगट्टाची माळ आहे. तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या असतील त्या आपल्याकडे नक्कीच मिळतील. अष्टलक्ष्मी दिवासुद्धा तुम्ही लवकरात लवकर पुढच्या व्हिडिओ येत्या व्हिडिओजमध्ये बघाल. अष्टलक्ष्मी व्हिडिओज सॉरी अष्टलक्ष्मीचे व्हिडिओजसुद्धा झालेले आहेत, पण आता जसं जसं आता रक्षाबंधन आणि हे होतं त्यामुळे पोस्ट करण्यात थोडासा वेळ लागत होता. पण आता अष्टलक्ष्मी दिवा पण आपल्याकडे मिळणार आहे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पितळी ज्या गोष्टी आहेत, पूजेचे साहित्य तेही तुम्हाला मिळणार आहे. अजून एक गोष्ट, तुम्ही तुपाच्या वाती घेण्यात इंटरेस्टेड आहेत का? त्याचबरोबर उदबत्ती, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सुगंधी उदबत्ती घेण्यात, धूप घेण्यात इंटरेस्टेड आहेत का, हे मला कळवा. त्याचबरोबर देवाची अशी अशी वेगळी वेगळी साईजमधली वस्त्र, ही वेगळी वेगळी वस्त्र ही घेण्यात इंटरेस्टेड आहे का? त्याचबरोबर स्वामींचे वस्त्र, स्वामींचे वस्त्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध लवकरच होणार आहेत. त्यामुळे अशी देवांची वस्त्र गोलमध्ये, चौकोनमध्ये येत्या गणपती गौरीसाठी आपल्याला लागणार आहे. त्यामुळे उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वस्त्र दिसणार आहे. त्याचबरोबर स्वामींचे वस्त्रसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
तुम्हाला तुमच्या घरी स्वामींची मूर्ती कोणत्या साईजची आहे त्यानुसार तुम्हाला जे आहे ते वस्त्र घेता येतील, तशी ऑर्डर तुम्हाला टाकता येतील. त्यामुळे मला कळवा की तुम्ही ह्या विविध गोष्टींमध्ये सुद्धा इंटरेस्टेड आहेत का. त्याचबरोबर गळती असते, गळती बघा आपल्याकडे पारद शिवलिंग सुद्धा आहे, त्यामुळे पारद शिवलिंग सुद्धा तुम्ही मागवू शकता. आणि आता पुढच्यामध्ये बघा येणारे गणपती गौरी दहा दिवस उत्सव असणार आहे, नवरात्र येणार आहे, दिवाळी येणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरासमोर सुसज्ज अशी छान छान गोष्ट कर करायची आहे आणि ती काय करायची आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळेल. त्यामुळे अशाच पद्धतीने आपले व्हिडिओ बघत जा आणि येत्या सगळ्या व्हिडिओजला असा सुंदर सुंदर प्रतिसाद द्या आणि खाली कमेंटमध्ये तुमचे खूप सुंदर सुंदर छान छान असे सुंदर कमेंट करत जा आणि मलाही त्याने खूप आनंद होतो, मोटिवेशन मिळतं आणि तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी आणायचा मी त्यामुळे प्रयत्न करते. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी फटाफट आता व्हॉट्सअपवर जायचं आहे आणि आपला लक्ष्मी कुंचमचा सेट, पूर्ण सेट विथ साहित्य, विथ तुम्हाला सगळं साहित्य, प्लेट, त्याचबरोबर स्तोत्र पुस्तक, वस्त्र आणि कॉइन्स या पद्धतीने पूर्ण जो सेट आहे तो मागवून घ्यायचा आहे. दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि आपलं कुंचम आजच घरी मागवा. श्री स्वामी समर्थ.